आपण पाहत आहात युवाग्राम ट्वेंटी फोर न्यूज सडेतोड बातम्या म्हणजे फक्त नेटवर्क मिरचे हजरत मीरा साहेब दर्ग्याच्या पटांगणात फारूक जमादार युवा मंचच्या वतीने इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते मुस्लिम समाजातील विविध व्यक्तींना फळे आणि फ्रूट देऊन रोजा सोडवण्यात आला यावेळी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे आणि आमदार गोपीचंद पडळकर आणि युवा नेते प्रभाकर पाटील यांनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या मुस्लिम धर्मियांचा पवित्र उपवासाचा रमजान महिना सुरू आहे त्यानिमित्ताने या ठिकाणी उपवास सोडण्यासाठी अडीच हजार लोकांसाठी इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आले होते भाजपा अल्पसंख्याक प्रदेश सचिव फारुखभाई जमादार आणि मुसाक आसम जमादार यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते दीपक बाबा शिंदे डॉक्टर रियाज मुजावर पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर गजेंद्र फुल्लोळी अजगर शरीक मसलत माजी नगरसेवक साजिद अली पठाण फिरोज जमादार जमीर मुजावर अत्तार मुतवली जाडे मुश्रीफ अजगर शरीफ मसलत वसीम शेख मोहसिन सलाती सुबान नदा सलमान हिरलेकर जुबेर शरीफ मसलफ वसीम शेख ऋषी टकले आणि मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते आज आपल्या बाबाच्या मंदिराच्या समोर दावत ले ले। हे इफ्तार पार्टीचं नियोजन केलेलं आहे आमचे सहकारी मित्र फरूख मुजावर यांनी हे सगळं नियोजन केलं जमादार नियोजन केलं जमादार नियोजन केलं आणि निश्चितच ह्या कार्यक्रमाला उत्सुकतेनं सगळे धर्मांचे सर्व पक्षाचे सगळे लोक इथे उपस्थित राहिले त्यावरून हे दिसतं की मिरजमध्ये कधीही हिंदू मुस्लिम किंवा असा भेदभाव न करता आम्ही एका जीवानं एका गोडीगोलीबांना आम्ही इथं सगळे राहतो हो आहोत आणि त्यामुळं निश्चितच ह्या हे इफ्तार पार्टीसाठी आम्ही सगळे उपस्थित राहिलो आणि ह्या इफ्तार पार्टीच्या निमित्तानं मी सर्व मुस्लिम बांधवांना माझ्या शुभेच्छा देतो आणि निश्चितच आपण सर्वांनी सुखादुःखात सगळ्यांनी मिळून आपण हा सण साजरा करावा आम्ही आपल्याबरोबर हवं ते आम्ही ह्या सांगण्यासाठीच आपल्याकडे आलेलो आहे त्यामुळं निश्चितच कुठलाही भेदभाव न राखला होता असंच आपलं नांदायचं आहे ह्या विकास करायचा आहे विरुद्धचा विकास करायचा आहे इव्हन दर्ग्याचा विकास करतानाही मला कोणी निर्माण केला नव्हता पण दर्ग्याचा विकास करण्यासाठी आम्ही खूप पैसे उपलब्ध करून दिले आणखी आम्ही पैसे उपलब्ध करून द्यायचे आमचे प्रयत्न चाललेले आहेत त्यामुळे निश्चितच ह्या पार्टी निमित्त मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आज आमचे सहकारी मित्र माननीय फारुख जमादार साहेब महाराष्ट्र सचिव अल्पसंख्याक मोर्चा यांनी आज इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे आणि या इफ्तार पार्टीला जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय सुरेशभाऊ खाडे माननीय जिल्हाध्यक्ष माजी दीपक बाबा शिंदे शहरचे जिल्हाध्यक्ष माननीय प्रकाशजी डंग युवा मोर्चाचे जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय अनिल शेठ पाटील आणि सर्व मान्यवर या कार्यक्रमाला का उपस्थित होते प्रभाकर पाटील मी आपल्या माध्यमातून सर्व मुस्लिम मानवांना खूप खूप शुभेच्छा देतो फारुक भाई यांचं विशेष अभिनंदन करतो की त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं इफ्तार पार्टीचं आयोजन केलं आज भाई आणि आमचे मित्र फारुखभाई त्यांच्यासोबत असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांनी इफ्तार पार्टीचं आयोज आयोजन केलं होतं त्यासाठी काका उपस्थित राहणार होते मात्र आदरणीय काका बाहेर असल्यामुळं या ठिकाणी मला या कार्यक्रमाला उपस्थित राहता आलं या कार्यक्रमासाठी पालकमंत्री मान्य सुरेश भाऊ खाडे म आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्यासोबत आमचे फारुखभ भाई आणि सर्वच त्यांचे मित्रमंडळ उपस्थित होतं सर्वांना सर्वच धर्मातील सर्वच लोक या ठिकाणी हो या इफ्तार पार्टीसाठी एकत्र आली होती सर्व मुस्लिम बांध बांधवांना तुमच्या माध्यमातून मी मनापासून या ठिकाणी शुभेच्छा